नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील विसापूर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार असून या मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत हे पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, काय सांगाल, आज हिंदकेसरी लखनचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
चांगल्या पाहिलं दिसत.
चांगल्या. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय विसापूरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, साई सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. आज कसं काय नियोजन आहे? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मंगळ्या पण आलाय. मंगळ्या कुठलं गाव मंगळ्याचं? खेड नांदगिरीचा मंगळ्या आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन.
कोणाबरोबर आहे?
काल्यातला राजा.
बरं बरं, चला शुभेच्छा. काल्यातला राजा पाळणार आहे ह्याच्याबरोबर. मित्रांनो, जाकीरबाई भेटले आहेत. नमस्ते, काय सांगाल, आज कुणा घेऊन आलाय?
राजाला.
राजा आला. मित्रांनो, अजून कोणती कोणती बैल आणलीत?
राजा आणि चिमण्या आणलेली.
चिमण्या आणल्या. राजा कोणाबरोबर पळताना दिसेल?
रायना बरोबर.
रायना बरोबर. आणि चिमण्या?
चिमण्या शंभू बरोबर.
शंभर कळंबीचा आपला.
घरचीच.
घरचीच गाडी पाळणार. काय सांगाल, आज सोन्याचं मैदान आहे, आज दागिने सोन्याचे आज हे मैदान.
बघू आता फायनलला राहू गाडी.
बरं बरं, फायनल राहिलं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चिमण्या पण आलाय बघा. दादा, काय चाललंय मग?
काही नाही, आता हे पाटरी दौरायला चिमण्या.
बरं बरं, चला फाटी दाखवायला चालवलाय. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोंदवल्याचं लखन पण आलाय. दादा, तुमचं नाव?
धनराज कट्टे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे लखन?
आज गोळेवाडीच्या सर्जावर पाळणार आहे.
गोळेवाडीच्या सर्जेबरोबर पळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अमरावतीचा महाराज पण आलाय बघा आज मैदानामध्ये. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे टॉपचं नियोजन आहे दादा.
कोणाबरोबर दिसेल पळताना तरी अंदाज?
पळताना सांगता येत नाही, पण पळताना दिसेल बैल.
टॉपचं कुठलं नियोजन आहे? पहिली जोडी पळाली का आता पहिल्यांदाच पळती?
नाही, पहिल्यांदा पळाली, अगोदर नाही पळाली.
अगोदर नाही पळाली. मित्रांनो, अमरावतीचा महाराज सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
सांगशील, आज कुणाला घेऊन आलायस?
सरदार रोमन.
सरदार आणि रोमन. कसं काय सरदारचं कसं काय नियोजन आहे?
आज रोमन.
रोमन सोबत घरचीच गाडी पळवायची. बरं बरं, फाटी कशी पळायला काय?
फाटी आहे एक नंबर.
कसं काय नियोजन केलं काय?
मामानीच केले.
काय?
सरदार पण जरा थोडा आजारी होतो, त्यामुळे पण जरा लवकर मैदानात काढला नव्हता.
बरं बरं, त्याच्यामुळे काढला आता.
त्यामुळे आज मामा म्हणजे घरचीच गाडी होती.
घरचीच गाडी पळवायचा निश्चय केला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
शेटणी केले.
शेटने केलं का नियोजन, त्यामुळे माहित नाही पाहायला. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहू शकता दुश्मन आणि रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. दादा, नाव सांगा आपलं.
गाव कुठलं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत बघा मित्रांनो. हे कसं काय नियोजन आहे? दुश्मन कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
रायफल.
रायफल बरोबर. रायफल कुठला आहे?
छत्रपती संभाजीनगरचा रायफल आहे.
आणि दुश्मन?
सोमेश्वरवाडी.
सोमेश्वरवाडीचा दुश्मन आहे मित्रांनो. कसं काय नियोजन करण्यात आलं? पायरा कसं काय करण्यात आला आहे?
तो ओळख आहे मित्र परिवार.
बरं बरं. कधी निघाला होता छत्रपती संभाजीनगरवरून?
आम्ही 8-10 दिवस झाले इकडे आलो.
इथंच ह्याच भागात आहे.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा दादा नमस्ते. आपलं नाव?
सुभाष यशवंत.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुंदर आहे ह्याचा कडगुणचा.
कडगुणचा. आणि तुमचा बैल कुठला आहे?
हे आमचा बैल जाखणगावचा.
काजळ, काजळ्या. मित्रांनो, जाखणगावचा काजळ आहे. सुंदर कुठला आहे?
कडगुणचा आहे.
कडगुणच्या सुंदरबरोबर पळणार आहे. मित्रांनो, हा जाखणगावचा काजळ आहे बघा, हा पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय याचं? भोला आणि विराट. गाव कुठलं तुमचं? छत्रपती संभाजीनगरवरनं. हायचं नाव काय म्हणाल तुम्ही? बोला. आणि पाठीमागचा विराट आहे. एवढ्या लांब आला दादा? एवढ्या लांब ना काहीतच मुक्कामाला होता? कसं काय नियोजन आहे? भोला कोणाबरोबर पाळणार आहे? भोला आणि विराट घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. हो, नाशिकचा देवानी पण आलाय. दादा नमस्ते. बरंच लांब आलाय तुम्ही. कधी निघाला होता नाशिकवरनं?
बैल इथंच होतो.
इथंच होता. बरं, आज कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आज विठ्ठल नानाचा तेज.
विठ्ठल नानाच्या तेजाबरोबर दिवाण्या पळताना दिसणार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्र, नाव काय राहायचं? सुंदर. गाव कुठलं? लिमचा सुंदर पण आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, लखन पण आलाय. गाव कुठलं आहे ते? गोंदावलेचं. हो, मग आता फाटी दाखवायला नेलं. महाराजांचं आशीर्वाद आहे तुम्हाला म्हणायचं आता. जय श्रीराम. मित्रांनो, सर्जा पण आलाय 50-55. कुठलं गाव सर्जा दादा? फलटणचा सर्जा. आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर पळताना दिसेल? कुठल्या सिकंदर बरोबर? गाव कुठलं सिकंदरचं? बरं बरं, माहीत नाही का? बरं बरं, असू दे, चला ठीक आहे. ह्याचं नाव गरुडा आहे मित्रांनो. गरुडा पण आलाय. पलीकडच्याचं नाव दादा? हरण्या. कुठलं गाव होतं दोघांची, गरुडा आणि हरण्याचे? जालन्याहून एवढं लांब आला. इथं मुक्कामाला होता कसं? फलटणला. गरुडा कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
हरण्या घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. तुमचं नाव काय दादा?
प्रदीप.
प्रदीप. आडनाव? शेजूळ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बाहुल्या पण आलाय. आज कसं काय बाहुल्याचं नियोजन आहे? सरजा बरोबर. कुठल्या? फलटणच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कोणती कोणती आणलेत पहिले दादा? रुस्तम आणि आणि दुसरा 90 आणि रुस्तम आणलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.